Kala Darpan News.
हुपरी शहरासाठी मंजूर पाणीपुरवठा योजनेचे काम तात्काळ सुरू करण्यात यावे. माननीय श्री दलित मित्र अशोकराव माने. दुधगंगा नदीवरून होणाऱ्या नवीन नळ पाणीपुरवठा योजनेची पाणी योजनेचे काम तात्काळ सुरू करण्यात यावे. त्यामुळे हुपरी शहरासह नव्या वसाहती व मळे भागाचा पाण्याचा प्रश्न संपुष्टात येणार आहे. चंदेरी नगरीचे पाण्याचे कायमचे स्वप्न पूर्णत्वास येत आहे. यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, खासदार धैर्यशील दादा माने, माननीय नामदार चंद्रकांत पाटील, माजी आमदार सुरेश हाळवणकर, भाजपा ज्येष्ठ नेते महावीर अण्णा गाट यांचे विशेष सहकार्य लाभले आहे. नगर परिषद मार्फत सदर योजनेच्या कामाची हुपरी शहर पाणीपुरवठा योजनेचे काम अद्याप सुरू करण्यात आलेले नाही. त्यामुळे हुपरी शहरवासियांचे पिण्याच्या पाण्याबाबत अतोनात नुकसान होत असून हुपरी शहरातील नागरिकांची पिण्याच्या पाण्यासाठी हेळसांड होत आहे. हुपरी शहरासाठी मंजूर पाणीपुरवठा योजनेचे काम तात्काळ सुरू करण्यात यावे, असे निवेदन माननीय जिल्हाधिकारी श्री अमोल येडगे साहेब यांना देण्यात आले. यावेळी उपस्थित माननीय श्री दलित मित्र अशोकराव माने, युवा नेते अमितदादा गाट, भाजपा शहराध्यक्ष सुभाष कागले, भाजपा पक्षप्रतोद रफिक मुल्ला, भाजपा उपजिल्हाध्यक्ष मोहन वाईगडे, नगरसेवक जयकुमार माळगे, सचिन गाट, संजय निकम, राजेंद्र साळुंखे, शशिकांत मधाडे, शिवाजी भानसे, उदयसिंग शिंदे, रोहित पाटील आदी उपस्थित होते.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.